हॅलो फ्रेंड्स, उन्हाळी वाळवणामध्ये अजून एक आपण इन्स्टंट असा प्रकार करणार आहोत. त्यासाठी कुठल्याही प्रकारची गहू भिजवायची गरज नाही की तांदूळ भिजवायची गरज नाही. तर आज आपण करणार आहोत गहू तांदूळाचे पापड. अगदी फटकन होतील. नोकरी करणाऱ्या माझ्या मैत्रिणींसाठी सुद्धा अतिशय सोपी अशी कृती आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. महत्त्वाचं म्हणजे पापड खूप खुसखुशीत आणि छान होतात, चवीला सुद्धा खूप छान लागतात, अगदी सगळ्यांनाच आवडतील आणि आहे त्या आकारापेक्षा तीन ते चार पट फुलणारे आहेत. नक्कीच ट्राय करा. हे पापड तुम्ही तळून आणि भाजून देखील खाऊ शकतात. तर यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. हे तुम्ही चाळून घेतलं तरी चालेल किंवा न चाळता जर हे बारीक पीठ असेल तुमचं गव्हाचं तर न चाळता घेतलं तरी पण चालणार आहे. नंतर आपण कपड्याने हे पीठ गाळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ चाळल्यामुळे कोंडा बाजूला होऊन जातो आणि पापडाचा रंग देखील छान येतो, त्यामुळे कपड्याने चाळून घेतलं तर उत्तम. येथे मी तीन वाट्या तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. असे एकूण आपण चार वाट्या पीठ आपल्या इथं झालेलं आहे. त्याच अनुषंगाने आपण इथे आठ वाट्या पाणी घेतलेलं आहे. अगदी जाडबुडाच्या पातेल्यामध्ये आपण हे पाणी टाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे तसं पातेलं नसेल तर मग कुकर घेतला तरी चालेल. आता यामध्ये आपण आठ वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच आपण पिठाचे दुप्पट पाणी इथं घेतलेलं आहे. आणि कदाचित तांदूळाच्या पिठावर सुद्धा अवलंबून असल्यामुळे आपण एका बाजूला पाणी गरम ठेवून द्यायचं आहे. आता बघा, इथे मी मसाला काढून घेत आहे पापडांचा. येथे मी शोप आणि ओवा हे एक एक चमचा घेतलेला आहे. तीळ हे दोन चमचे घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण ज्या चमच्याने पोहे खातो त्या चमच्याने आपण अर्धा चमचाभर पापडखार घेतलेला आहे आणि पाव चमचाभर आपण सोडा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण पाव चमचाभर हिंग देखील घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस आपण पाण्यामध्ये टाकायचं आहे. पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. हा जो मसाला आहे तो आपण घरगुती इथं केलेला आहे आणि खूप चविष्ट असे पापड तयार होतात. बघा, या ठिकाणी मी जिरं स्किप केलेलं आहे कारण की पापडांचा रंग हा पिवळसर होतो, त्यामुळेच मी जिरं इथे टाकलेलं नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही नक्की जिरंसुद्धा घालू शकता. आता आपण या ठिकाणी लाटण्याला तेल लावून घेतलेलं आहे, कारण की लाटण्यानेच आपण ही जी खिशी आहे ती घेणार आहोत. आता आपण जे मिश्रण आहे पाण्याचं ते आपण हलवून घ्यायचं चमच्याने आणि आपण टेस्ट बघायची आहे पाण्याची, कारण की याच्यामध्ये मीठ जास्त होता कामा नये. जर मीठ जास्त झालं तर हे पापड अजूनच खारट लागतात आणि वाळवणाच्या पदार्थांमध्ये नेहमीच मीठ हे कमीच घालावं. आता बघा, इथे मी पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस कमी केलेला आहे आणि त्यामध्ये हे सगळं जे पीठ आहे बघा ते टाकलेलं आहे. आता चमच्याने आपण हे पीठ पसरवून घ्यायचं आहे. आता पिठावरती छान वाफ येण्यासाठी आपण लाटण्याने याला भोकं पाडून घ्यायचे आहे, म्हणजे पाणी पिठावरती खूप छान फिरतं आणि गाठी न पडता आपण ही खिशी छान घेऊ शकतो. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. अगदी पाच मिनिटांनी आपण आता हे झाकण खोलून बघणार आहोत. तर हे हे जे पाणी आहे ते पूर्ण पिठावरती आलेलं आहे. अशा प्रकारे आता आपण लाटण्याने छानपैकी पीठ हे घेरून घ्यायचं आहे. तुम्ही एकट्याने सुद्धा हे पापड करू शकता, इतके सोपे असे पापड आहेत.
पिठाला गाठी पडू नये म्हणून खालून गॅस हा मंदच असायला पाहिजे. स्लो गॅसवरच हे काम आपल्याला करायचं आहे. दोन जणी असतील तर गॅस तुम्ही मोठा देखील ठेवू शकता, पण आपण एकटेच करणार आहोत म्हणून आपण गॅस हा स्लो ठेवायचा आहे. आता आपण ही खिशी छानपैकी आपली घेरून झालेली आहे बघा. इथं आपण हवं तसं पाणी आपण टाकू शकतो या स्टेजला. तर मी एका बाजूला इथं पाणी गरम ठेवलेलं आहे. तर आपण इथं आठ वाट्या पाणी टाकल्यामुळे अजूनसुद्धा आपल्याला पाणी लागत आहे, कारण की तांदूळाला पाणी जास्त लागतं, तांदूळ फुलू शकतात काही वेळेस. आता इथे आपण अर्धी वाटीभर पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा आपण खूप छान असं हलवून घेणार आहोत. आता आपण हे भांडं गॅसच्या खाली उतरवून घेऊया, म्हणजे आपल्याला हलवायला सोपं पडेल. तर आता इथे जे राहिलं अर्धी वाटी पाणी आहे बघा, ते सुद्धा मी इथे टाकून घेतलेलं आहे. असं मला एकूण नऊ वाट्या पाणी लागलेलं आहे. आता आपण हे पीठ अजून छान मऊसर करून घेत आहोत. तुम्ही बघू शकता किती छान लोण्यासारखं मऊसूत असं छान हे पीठ झालेलं आहे. यामध्ये कुठेच गाठी पडल्या नाहीयेत. तर लाटण्याचं जे राहिलेलं पीठ आहे ते आपण चमच्याने काढून घेत आहोत भांड्यामध्ये. आणि आता आपण करणार आहोत पुढची प्रोसिजर. तर आपण इथं आपण ओला कपडा करून घ्यायचा आहे कॉटनचा, आणि तो ओला कपडा आपण यावर टाकून घेणार आहोत. म्हणजे बघा वाफवताना काय होईल की हे जे वरची जी बाजू असते त्याला पापड येत नाही आणि ते पीठ आहे ते वरच्या बाजूचं पीठ खूप छान राहतं, मऊच राहतं, त्याला पापडी येत नाही, त्याला गाठी पडत नाही. म्हणून ओला कपडा करायचा आणि त्यावरती टाकायचा आहे. आणि आता आपण काय करणार आहोत की आपलं जे पीठ खालून जळून जातं, भांड्याला लागून जातं बऱ्याचदा, म्हणून काय करायचं की आपण तवा ठेवायचा आहे, तवा छान गरम होऊ द्यायचा आणि गॅस हा मंद करायचा आणि त्या गॅसवरती आपण जे काही पापडाचं जे प-, पातेलं आहे ते ठेवून द्यायचं आहे. आणि अगदी वीस मिनटं आरामशीर आपण दुसरी कामं करून घ्यायची. तोपर्यंत बघा पीठ खूप छान शिजून जातं. आता बघा कपडा हा पूर्णपणे तिथं चिटक चिटकलेला आहे, म्हणून आपण थोडंसं थंड पाणीचा शिपका त्यावर मारायचा आहे आणि मग तो कपडा काढायचा आहे. आता तुम्ही बघू शकता पीठ खूप छान शिजलेलं आहे, त्याला जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे, म्हणजेच आपले पीठ शंभर टक्के इथं शिजलेलं आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणी मला विचारतात की पापड चिरतात, पापड फाटतात, त्याचं कारण काय? जर पापडाचं पीठ जर कच्चं राहिलं तर पापड फाटू शकतात किंवा चिरू शकतात, त्याला तडे पण जाऊ शकतात. म्हणून पापडाचं पीठ शिजवण्याकरता तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरा, नक्कीच पापड तुमचे फाटणार नाहीत. ट्रिक म्हणजे काय, तर तवा ठेवायचा, तव्यावरती पातेलं ठेवायचं. बघा हे पापड खूप छान वाफले जातात, मंद गॅसवरती वाफले जातात. आता अशा प्रकारे पापडाचे पीठ आपलं छान शिजलेलं आहे. तर आपण आता कॅरी बॅगमध्ये आपण टाकून घेतलेलं आहे बघा. आता बघा पापड शिजण्याची एक निशाणी म्हणजे की जो गोळा आहे तो आपण हातावर घ्यायचा, तो असं दाबून बघायचा, तो आपल्या बोटांना चिटकत नाही ना, आपल्या हाताला चिटकत नाही ना, ते बघायचं. म्हणजे आपले पापडाचे पीठ खूप छान शिजलेलं आहे. पापडाचं पीठ मळण्यासाठी इथे मी पिशवीचा वापर करत आहे. तुम्ही इथे कपडा किंवा बारदानासुद्धा वापरू शकता किंवा परातीमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, पण मला सोपं हे वाटते म्हणून मी यामध्ये हे पीठ टाकून घेतलेलं आहे. हाताला चटका लागू नये म्हणून मी इथे कपड्याचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता की पीठ हे किती छान मऊसूत असं झालेलं आहे. अगदी लोण्यासारखा मऊसूत असा गोळा इथं झाला पाहिजे, तेव्हाच आपले पापड खूप छान बनतात, बारीकही बनतात आणि फुलतात पण चांगले. तर आता आपण याच्यामध्ये एक लाटी काढून घ्यायची, पापडासाठी छान अशी गोल गोल करायची आहे आणि उरलेले पीठ जे आहे ते पुन्हा आपण एका पिशवीमध्ये टाकून घ्यायचं आहे किंवा आपण एखाद्या डब्यात ठेवून द्यायचं आहे.
आता आपण हे पापड लाटून घेऊया. खाली एक पॉलिथिन मी ठेवलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. एक वारंवार तेल लावायची गरज पडत नाही. आणि त्यावरती आपण ट्रान्सपरंट एक पिशवी ठेवलेली आहे बघा. ह्या पिशव्या घरातल्याच मी इथे वापरलेल्या आहेत, ज्या आपल्या किराणा मालाच्या येतात ना पिशव्या, त्या कापून घ्यायच्या गोल आकारामध्ये आणि त्याच इथे तुम्ही वापरू शकतात. बघा पापड किती छान गोलगुटूक तयार झालेला आहे. आता हे पापड तुम्ही लो पोळपाट लाटण्यावर सुद्धा करू शकतात. आता मला इथे एकटी असल्यामुळे पापड मशीनचा इथे वापर करत आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पापड अगदी पटकन निघतात. आता हे पापड मी इथे वाळत टाकले आहे बघा. घरातच मी पा वाळत टाकलेले आहे आणि दुसऱ्या दिवशी मी उन्हात वाळत टाकते. मी नेहमीच पापड घरात वाळत टाकते, कारण की घरात देखील थोडंसं ऊन येतं किंवा उन्हाची झळ लागते, त्यामुळे सुद्धा पापड हे वाळून जातात. तर उन्हात जायची सुद्धा आपल्याला गरज नाही बघा ह्या पापडांसाठी. घरातच तुम्ही पापड फॅनच्या हवेखाली वा वाळवू शकतात. आता बघा हे पापड छान वाळलेले आहेत आणि आता हे मी उलटपालट करत आहे आणि सकाळी मी छान याला उन्हात ठेवणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आत्ताच लाईक करून द्या आणि हो, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. आता तुम्ही बघू शकता पापड किती छान ट्रान्सपरंट झालेले आहेत. पापडांचा रंग देखील छानच झालेला आहे बघा. अगदी गहू तांदूळाचे पापड पौष्टिक असे आहेत. लहान मुलांना तुम्ही आवर्जून सुट्ट्यांमध्ये खायला द्या. आता तुम्हाला दाखवत आहे बघा, अगदी ट्रान्सपरंट झाल्याची निशाणी म्हणजे माझे बोट देखील त्यातून दिसत आहे बघा. आणि पापडांचा रंग, टेक्स्चरसुद्धा खूपच छान झालेला आहे. अगदी कडक वाळलेले आहेत पापड, त्यामुळे अगदी छान खुसखुशीत असे पापड बनणार आहे आणि चवीला सुद्धा खूपच छान होणार आहे. आता हे पापड तुम्हाला मी तळून दाखवत आहे बघा. तळतानंतर किती फटाफट फुलतोय बघा. अगदी छान चव तर काय विचारू नका, मुरमुऱ्यांसारखी चव लागते बिलकुल पापडांची या. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि मला कमेंट करून सांगा तुमचे पापड कसे झालेले आहे. तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि प्लीज एक लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला व्हिडिओ करण्यास नक्कीच प्रोत्साहन मिळते. आता हे पापड तुम्ही बघू शकता, मी तोडून तुम्हाला दाखवत आहे बघा. अगदी खुसखुशीत असे पापड झालेले आहेत. शंभर टक्के रेसिपी नो फेल आहे. तुम्ही अजिबात ही रेसिपी फेल होणार नाही आहे. तुम्ही ह्या प्रमाणात नक्की ते पापड करून बघा. मी बरेचसे व्हिडिओ पापडांचे अपलोड केलेले आहे चॅनलवर. तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन ते सगळे व्हिडिओ बघा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि प्रत्येक वेळा लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.